शिवनेरी किल्ल्यावर पर्यटकांवर आग्या मधमाशांनी हल्ला केलेला आहे आणि उष्णतेमुळे मधमाशांचा स्वभाव आक्रमक असल्यानं हा हल्ला झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. वीकेंडला शिवनेरीवर पर्यटकांची गर्दी होत असते आणि त्यामुळे हा मधमाशांनी हल्ला केल्याची माहिती आहे. जखमी पर्यटकांना उपचारासाठी जुन्नरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. पुण्यामधून आपण ही बातमी पाहतोय आणि अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत आहेत. तुषार, आपण पाहतोय, मी जर चुकत नसेल 1.5 महिन्यामध्ये 3 ते 4 वेळा पर्यटकांवर मधमाशांचा हल्ला झालेला आहे आणि आपण ज्या दृश्यांमध्ये पाहतोय अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळे जखमी झालेले आहेत. सगळ्यात पहिले तर या सगळ्यांची प्रकृती आता कशी आहे आणि ही घटना पुन्हा होऊ नये यासाठी आता प्रशासन कशा प्रकारे कार्यरत आहे?
श्रद्धा, एकंदरीत जर आपण पाहिलं तर गेल्या 1.5 महिन्यामध्ये हा दुसरा नव्हे तर चौथा किंवा पाचवा हल्ला असण्याची शक्यता खरं तर आहे. कारण गेल्या काही दिवसांमध्ये जे मधमाशांचे जे हल्ले आहेत ते शिवनेरी किल्ल्यावरती वाढताना पाहायला मिळतात आहे. उष्णतेमुळे मधमाशांचा स्वभाव आहे की उष्णतेत खरं तर मधमाशा आपली जागा सोडत असतात आणि अशा वेळी खरं तर किल्ल्यांवरती पर्यटकांची जी संख्या आहे ती मोठ्या संख्येने असते आणि त्यावेळेसच या मधमाशांनी खरं तर पर्यटकांवरती हल्ला करताना एकंदरीत आपल्याला पाहायला मिळतंय. त्यात सर्वात महत्त्वाचं जर आपण पाहिलं तर लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत अनेक जण या विकेंडला खरं तर गड किल्ल्यांवरती जात असतात, राजे शिव छत्रपतींच्या जन्मभूमीचे दर्शन घेत असतात. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये उष्णता जसजशी वाढतीये तसतसे मधमाशांचे जे हल्ले आहेत ते वाढताना पाहायला मिळतात. मात्र या संपूर्ण गोष्टीकडे वन विभाग दुर्लक्ष करते की काय असाही प्रश्न खरं तर पर्यटकांच्या मनामध्ये उपलब्ध होतोय. कारण गेल्या काही दिवसांमध्ये जे हल्ले आहेत ते वाढतात, ते मधमाशांचे जे पोळे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये शिवनेरी किल्ल्याच्या कड्याकपऱ्यांमध्ये पाहायला मिळतात आणि अनेक वाटा, अनेक रस्ते यावरतीच हे मधमाशांचे पोळे असल्यामुळे त्यांच्यावरती हल्ले होताना नागरिकांवरती पाहायला मिळतात.
हो
त्यामुळे आता वन विभाग कशा पद्धतीने खबरदारी घेत आहे, कारण गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर ज्यावेळेस शिवजयंती तिथीनुसार साजरी केली गेली त्यावेळेस मंत्री नितेश राणेही खरं तर गड किल्ल्यावरती होते आणि त्यावेळेसही हल्ला झाला होता.
हो नाही, बरोबर आहे.
त्यानंतर सूचनाही
आता वीकेंड होता आणि त्याच्यामुळे पर्यटकांची गर्दी सुद्धा बरीच होती. वन विभाग कशा प्रकारे खबरदारी घेते याकडे लक्ष असेल. धन्यवाद तुषार दिलेल्या माहितीसाठी.